वंदे मातरम।
पाकिस्तान, पाकिस्तान, भारत माता की जय। छत्रपती शिवाजी महाराज की जय।
सियावर रामचंद्र की जय। अरे
पहलगामला झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ सर्व शिर्डी ग्रामस्थ संतप्त डोक्याने या ठिकाणी निषेध सभेसाठी जमलेले आहोत. तुम्ही सगळ्यांनी जर बघितलं, हे कपल, हा मेलेला मयत माणूस हा नौदलाचा लेफ्टनंट जनरल आहे, लेफ्टनंट आहे. 16 एप्रिलला त्यांचं लग्न झालेलं आहे आणि ते काश्मीरात हनीमूनसाठी गेलेले आहे आणि 22 तारखेला दुपारी त्या माणसाला धर्म विचारून गोळ्या घातलेल्या आहे. लग्नाला अवघे 6 दिवस झालेले आहे आणि त्या बाईचं कुंकू पुसलं गेलेलं आहे. त्याच्यानंतर तुम्ही व्हिडिओ बघितला असेल व्हायरल झालेला, त्या मुलाचा बाप मेलेला आहे आणि 5 वर्षाचं लेकरू त्या माणसाच्या अंगावर ढसढसा रडतंय. हे चित्र पाहिल्यानंतर मनाला न पटणाऱ्या संवेदना होतात. कंधों से बड़ी छाती नहीं होती और धर्म से बड़ी जाती नहीं होती, हे आपण विसरता कामा नये. आणि आपला धर्म विचारून जर आपल्याला कोणी मारत असेल, झालं पाहिजे. याच्या पलीकडं विचार करायचा नाही.
भारत माता की जय। अगर देश में रहना होगा,
वंदे मातरम कहना होगा.
आणि जर धर्म विचारून जर कोणी हल्ला करत असल, त्या त्या प्रवृत्तीला त्या त्या ठिकाणी ठेचण्याचं काम हे झालं पाहिजे. या निमित्तानं अमित भाई काल संध्याकाळी जम्मू काश्मीरला गेले. त्यांनी त्या सगळ्या मयत कुटुंबियांना भेट घेतली. अक्षरशः हळहळून ते लोक सांगत होते, पहिल्यांदा आम्हाला जात विचारली नाही, धर्म विचारला गेला. आम्ही धर्म सांगितला, आम्हाला गोळी घातली गेली. त्यातलेच एक हिंदू माणूस का ज्याला फतवे वाचता येत होते, त्यांनी फतवे म्हणले. त्याच्या शेजारनी झोपलेल्या माणसांनी फतवे म्हणले नाही, त्याला त्या ठिकाणी गोळी घातली गेली. अशा निष्पाप लोकांना मारलं गेलं. 28 लोक त्यात मयत झाले. केंद्र सरकारने ठरवलं, त्यातले 2 दहशतवादी दुपारी मारण्यात आलेले आहेत, परंतु राहिलेले 4 दहशतवादी, त्यातले 2 फॉरेनचे दहशतवादी आहेत, 2 पाकिस्तानचे आहेत आणि 2 लोक जम्मू काश्मीरचे आहेत.
42 टेरर कॅम्प आहे पीओके मध्ये. एका टेरर कॅम्पमध्ये 130 ते 120 अतिरेकी आहेत. असे 42 लॉन्चेस पॅड आहेत. आणि पीओके हे सगळं आणि सगळं पाकिस्तान चालवतं. आता वेळ आलेली आहे पीओकेला ताब्यात घेण्याची. नाही तर पाकिस्तानला जशाच्या तसं, म्हणजे त्यांनी 26/11ची आठवण या निमित्तानं करून दिली. 26/11ला तर जनरली त्यांनी गोळीबार केला, पण कालच्या हल्ल्यामध्ये त्यांनी फक्त हिंदू म्हणून मारले लोक. म्हणजे काय दर्शवता हे? आपला माणूस मारायचा हिंदू समाजाची, हिंदू समाजाची महिला जिवंत ठेवायची. काय दाखवायचंय दुनियाला यांना? काय दाखवायचं काय? याचा अर्थ बटेंगे तो बटेंगे तो. याच्या पुढे असं चालणार नाही, अजिबात भीक घातली जाणार नाही. मी या निषेध सभेत भारतीय जनता पक्षाच्या वतीने, शिर्डी शहराच्या वतीने निषेध करतो. माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या वतीने निषेध करतो आणि अहिल्यानगरचे माजी खासदार यांच्या वतीने देखील मी निषेध करतो आणि थांबतो.
काल आपल्या भारतामध्ये काश्मीरामध्ये पहलगाम येथे आपल्या भारतीय पर्यटकांवर, हिंदूंवर जो या ठिकाणी भ्याड हल्ला झाला तो खऱ्या अर्थानं माणुसकीला काळिंबा फासणारा होता. ज्यावेळेस ती बातमी बघण्यात आली त्यावेळेस खरंच मन सुन्न झालं की ज्या पद्धतीने पर्यटक इकडे तिकडे पळत होते, जे लोक आपल्या कुटुंबासोबत इकडे गरमीचं वातावरण आहे, थंड हवेच्या ठिकाणी गेले, एक काश्मीर आपलं एक स्वर्ग आहे असं लोक आपण सर्वजण मानतो आणि तो स्वर्ग अनुभवण्यासाठी या ठिकाणी पर्यटक गेले, सर्वजण फिरत होते, आनंदात होते आणि अचानक पद्धतीने अमानुषपणे पद्धतीने या लोकांनी जो हल्ला केला, धर्म विचारून हल्ला केला, खऱ्या अर्थानं आपल्या सर्व भारतीयांची मान या ठिकाणी खाली गेली आणि खूप वाईट वाटलं ती बातमी बघून. या कुटुंबाकडे बघून लहान लहान मुलं रडताना खरंच मन सुन्न झालं. या ठिकाणी मी या पाकिस्तानचा याच्यामध्ये हात जर असेल तर मी सरकारला विनंती करतो. आता सरकार एक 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 हाती आहे. आता आपल्या बंधूंनी सांगितलं मोदी साहेबांवर आणि आपले गृहमंत्री खरोखर खूप कठोर आहेत, तर त्यांनी कठोर कारवाई करून आपल्या सर्व भारतीयांना व जगांना एक निरोप दिला पाहिजे की आता भारताच्या नादी लागायचं काम कोणाचं नाही, जसेच तसे उत्तर या ठिकाणी आपल्याकडून देण्यात आले पाहिजे अशी आमची सर्वांची इच्छा आहे. मी आपल्या शिर्डीकरांच्या वतीने या सर्व जे मृत झालेले लोक आहेत त्यांना मी श्रद्धांजली अर्पण करतो आणि पुन्हा अशी सभा आपल्याकडे आपल्याला वेळ नाही यावी अशी मी साईबाबाचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
सर्वांनी प्रथम आपलं एकदा रक्त गरम करा, एकदा घोषणा द्या, वंदे वंदे भारत माता की, भारत माता की. सर्वांना माहीतच आहे, आपण दिवसभर टीव्हीवर बघितलेलं आहे कालपासून काय झालंय. आपल्या भावांना बहिणींना काश्मीरमध्ये ज्या त्यांना जातच नाही अशा बिगर जातीच्या घराच्या बाहेर काढलेल्या पायदाशींनी काल आपल्या भावांचा निरपराध बळी घेतला. आपण त्या सर्व शिर्डीकर या ठिकाणी निषेध आणि त्यांच्यावर सरकारला आपण आपले विचार मांडण्यासाठी सर्वांना या ठिकाणी बोलवले. मोदी साहेबांना एकच सांगतो, आपले जेल फुल भरलेले. आम्ही साहेबांना सांगतो, आपले जेल खूप भरलेले. आत्ताच आपल्या इथं मागच्या 2 महिन्यापूर्वी निरपराध आपल्याच भावांच्या आपल्याच भावांनी हत्या केल्या. हे जेलमधले कैदी तिकडे पाठवून द्या. यांना खूप हौस आहे ना मारायची, यांना तिकडे पाठवा सीमेवर आणि त्या आतंकवाद्यांना यांना सोडून द्या, हे मारतील तिकडं. यांची खास काय आहे ना, यांना काय नशा पाणी करायची करून पाठवा. हे आतंकवादी पाहिजे तेवढे मारतील. माझी एकच विनंती आहे की आपण सर्व भारतीयांनी जे आपल्या भारतात काही गद्दार आहे त्या गद्दारांना पहिलं बाहेर काढलं पाहिजे. त्या गद्दारांना पहिलं पाकिस्तानमध्ये पाठवलं पाहिजे. जे पाकिस्तान प्रेमी आहे, जे भारतात राहून पाकिस्तानचे झेंडे दाखवतात, पाकिस्तानविषयी झी 24 तासवर आज त्यांनी जी माहिती टाकली त्यावर बघा, आपल्या भारतातीलच काही समाजकंटकांनी तिथे हसल्याचे पोस्ट टाकून त्याला दुजोरा दिला की हे कृत्य केलं ते पाकिस्ताननी चांगलं केलं म्हणून. बघा तुम्ही झी 24 तासच्या सोशल मीडियावर टाकलेल्या या निषेधार्थ आपल्याच भारतातील लोकांना त्यांना पहिलं उचललं पाहिजे आणि त्यांचे जे हसण्याचे दात पाडले पाहिजे, असं मी सरकारला विनंती करतो. आणि आपणही यांचा निषेध करा, असा निषेध करा की परत राजसाहेबांनी जसं सांगितलं की यांना परत इच्छा नाही झाली पाहिजे कुणाला क्रूर कृत्य करायची, अशा प्रकारचं शासन या पाकिस्तानला केलं पाहिजे, पाकिस्तानी आतंकवाद्यांना केलं पाहिजे, असं मी शिर्डी ग्रामस्थांच्या वतीने, माझ्या मनसे पक्षाच्या वतीने जाहीर निषेध करतो.
जो भ्याड दहशतवादी हल्ला झाला त्याचा मी जाहीर निषेध करतो व जे त्या हल्ल्यामध्ये मृत पावले त्या सर्वांना आपणा सर्वांच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. मी या निमित्ताने एकच गोष्ट सांगू इच्छितो की आज आपण गावातून फेरी काढत असताना पाकिस्तान भडवा हे म्हणणारे पण मुस्लिम या ठिकाणी आहेत आणि पाकिस्तान मुर्दाबाद म्हणणारे हिंदू मुस्लिम या ठिकाणी आहेत. आपल्या भावना तीव्र आहेत. ही प्रवृत्ती जी आहे, जे आता त्या ठिकाणी दहशतवादी सापडले त्याच्यामध्ये काही काश्मीरी पण होते. म्हणजे देशामध्ये राहून देशविरोधी ज्या लोकांच्या मनामध्ये विचार येतो त्यांच्यासाठी हा एक मोठा मेसेज गेला पाहिजे का तुम्ही जर या देशात राहतात तर या देशावर प्रेम करा, या देशाचा जय जयकार करा, या देशात राहणाऱ्या प्रत्येक जाती धर्माचा आदर करा, त्यांचा जय जयकार करा, तरच तुम्हाला या देशात राहण्याचा अधिकार आहे. जे लोक देशात राहून देशाच्या विरोधात किंवा देशविरोधी कारवायामध्ये सहभागी होतात, अशा कोणत्याही जाती धर्माच्या लोकांना या देशामध्ये जागा नाही. पुनश्च एकदा मी या ठिकाणी आपणा सर्वांच्या वतीनं त्या मृत आत्म्यास श्रद्धांजली अर्पण करतो. धन्यवाद.
काश्मीरमध्ये पहलगाम येथे झालेल्या आपल्या बांधवावर हल्ला झाला आणि त्या हल्ल्याचा निषेध करण्यासाठी आज सर्व शिर्डी ग्रामस्थ आपण या ठिकाणी उपस्थित आहात. मी स्वतः अनेक वेळेस काश्मीरला गेलो. एक वर्षापूर्वीच आता काश्मीरला जाऊन आलो. यापूर्वी 2011मध्ये मी, तात्या, अशोक पवार, आम्ही जवळजवळ 150 लोक काश्मीरला गेलो होतो. आणि मला एक सवय होती की मी सातत्याने काश्मीरला गेलो की त्या लोकांशी तिथं बोलायचो. त्याच्यापूर्वी मी एक 7-8-10 वर्षापूर्वी गेलो होतो. सलग आमची सगळी टीम अमरनाथच्या निमित्ताने वारंवार काश्मीरला जायची. वैष्णोदेवी करायचो, काश्मीरला जायचो, काश्मीरमध्ये फिरायचो. मला काश्मीर अतिशय आवडतो. तर मी त्या लोकांशी संवाद साधायचो आणि त्यांना विचारायचो, तुम्हाला काय वाटतं भारताबद्दल, तुमच्या काश्मीरबद्दल, अतिरेकी कारवायांबद्दल? तर ते तेव्हा सांगायचे, त्यावेळेसची गोष्ट आहे ती, त्यावेळेस ते सांगायचे की आम्हाला भारतात राहायचं नाही, आम्हाला पाकिस्तानात जायचंय. काही लोक म्हणायचे, हमें आझाद काश्मीर चाहिए, अशी त्यांची भावना होती. परंतु मी एक वर्षापूर्वी आता गेलो, तर एक वर्षापूर्वी मी त्यांना विचारलं की तुम्हाला काय वाटतं, तर ते म्हणले पर्यटन एवढं वाढलं. काल परवाच्याच पेपरला आहे की 64% काश्मीरमध्ये पर्यटन वाढलं आणि मोठ्या प्रमाणात ह्या लोकांना व्यवसाय मिळतोय आणि सर्व काश्मीर हे मोठ्या प्रमाणात पर्यटनावर अवलंबून आहे. मी त्या ज्या ठिकाणी ही घटना घडली त्या पहलगामला बेताब व्हॅली असेल, ही जी शूटिंग सगळ्यात जास्त चित्रपटाच्या शूटिंग काश्मीरमध्ये व्हायच्या, त्या ठिकाणी सगळ्या ठिकाणी फिरून आलेलो आहे आणि अतिशय सुंदर असा काश्मीर आहे. परंतु आता मी त्यांना विचारलं की तुम्हाला काय वाटतं, तर त्यांनी सांगितलं मोदी साहेबांनी अतिशय चांगलं काम केलं. तुम्ही आता काश्मीरमध्ये गेले तर तुम्हाला एकही खड्डा एकही रस्त्यावर सापडणार नाही. आपल्याला जम्मूपासून तर श्रीनगरपर्यंत जायला पूर्वी 12 तास लागायचे, आता 16 टनेल असे खोदले त्यांनी. पूर्वी एकच नेहरू टनेल होता, आता 16 टनेल मोदी साहेबांनी केले आणि 4 तासावर हे सगळं आणले. 370 कलम रद्द केल्यानंतर भारतातील पर्यटनाने, भारतीय पर्यटकांनी तिथे मोठी गर्दी केली आणि हाच धोका पाकिस्तानने ओळखला की आता भारताने पूर्ण काश्मीरवर कब्जा केलेला आहे, आता थोड्याच दिवसात पाकव्याप्त काश्मीर आपण ताब्यात घेणार आहोत. आणि त्यांनी ही गोष्ट ओळखली. पाकव्याप्त काश्मीरमध्ये भारताच्या वतीने लोक भारताच्या समर्थनार्थ घोषणा देतात, ही सगळी भीती ओळखून पाकिस्तानींनी आणि काश्मीरच्या स्थानिक काही मुस्लिम अतिरेक्यांनी ही घटना घडवून आणली. आणि घटना घडत असताना मी बघितलं की एक लहान मुलगा त्याच्या बापाच्या प्रेताजवळ बसून अतिशय विदारक रडत होता. कोणत्याही भारतीयाने ही गोष्ट पाहिली तर त्याला निश्चितच वाईट वाटेल. एक आता तात्याने सांगितलं की एक 8 दिवसापूर्वीच एक लग्न झालं होतं, नवीन जोडपं होतं, त्याच्यावर सुद्धा हल्ला झाला. एकाची पॅन्ट खाली करून त्याची सुंता झालेली आहे काय पाहून त्याला गोळ्या घातल्या. अतिशय वाईट परिस्थितीत आपल्या पर्यटकावर हल्ला केला. माननीय मोदी शाह साहेब आता काश्मीरमध्ये गेले ताबडतोब. माननीय नामदार एकनाथ शिंदे साहेब सुद्धा एक टीम पाठवली आता काश्मीरला. आपले जे भारतीय महाराष्ट्रीयन जे लोक कल्याणचे आणि ठाण्याचे मोठ्या प्रमाणात पर्यटक तिथे आहेत. आपले निलेश दादा कोते सुद्धा 2 दिवसापूर्वीच पहलगामला होते, आता श्रीनगरला आहेत. या सर्व लोकांना आणण्यासाठी एकनाथ शिंदे साहेबांनी सुद्धा व्यवस्था केली. परंतु मित्रांनी, वाईट एवढंच वाटतं की आपल्याच देशात आपल्याच लोकांवर, आपल्याच लोकांना हाताशी धरून, गद्दारांना हाताशी धरून हल्ले केले जातात. जरी ते अतिरेकी पाकिस्तानमधून आले असतील तर त्यांना इंटेलिजन्स रिपोर्टनी सांगितलंय की स्लीपर सेलनी सगळ्यात जास्त मदत केली, का कुठे हल्ला करायचा, काय करायचा, हे सगळं नियोजनबद्ध होतं आणि त्यामध्ये आपल्या भारतीय बांधवांना जीव गमवावा लागला. आपल्याला निषेध करून थांबता येणार नाही, सरकारवर दबाव आणायला लागेल. तसं मोदी सरकार एकदम खमका आहे. मागच्या तुम्ही बघितले असेल की सर्जिकल स्ट्राईक केला होता, तसंच यावेळेस आपण सर्वांनी अशी मागणी केली पाहिजे. सोशल मीडिया अतिशय पॉवरफुल आहे. मोदी साहेबांपर्यंत ह्या गोष्टी जातात की देशामध्ये काय आहे, पोलीस आपला रिपोर्ट पाठवतात की देशामध्ये हा संतोष आहे. हा आपण निषेध सभेला दत्तूनी जसं सांगितलं बरोबर आहे की गावातल्या लोकांनी मोठ्या संख्येने आलं पाहिजे. व्यवसाय हे पैसे अडके हे सुरूच असतं, परंतु लोक मोठ्या संख्येने आले पाहिजे आणि ह्या निषेध केला पाहिजे. तेव्हा ह्या भावना सरकारपर्यंत पोहोचतात आणि या भावनेची कदर करणारं सरकार मोदी सरकार आहे. याचा निश्चितच बदला घेतला जाईल असं मला वाटतं. मला खात्री वाटते की या जे आपले 28 बांधव गेले, या 28चा बदला 280 निश्चित झाल्याशिवाय राहणार नाही अशी मला खात्री आहे. आपण सर्वजण या निमित्ताने उपस्थित राहिलात, उपस्थित तसे आभार मानायचे कारण आपण सगळे भारतीयच आहोत. मी ह्या घटनेचा निषेध करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
विवाह झालेला तो जे जे जोडपं आहे, काल त्याला पहलगाम जी कॅम्पस आहे तो तिथे 2,000 ते 2,500 लोकांचा कॅम्पस असताना एकही तिथं सैनिक नव्हता भारत सरकारचा. तर सैनिकाच्या वेशात आलेले आतंकवादी तुम्हाला तुमचं धर्म विचारून तुम्हाला गोळ्या घालू राहिले आणि तिच्या नवऱ्याला मारलं तर ती म्हणे मला पण मारा. मला मारा म्हणल्यानंतर ती म्हणे, तो दहशतवादी म्हणतो का तुला जर मारलं तर तू सरकारला काय सांगशील? आमचं म्हणणं सांगायचंय सरकारसाठी, म्हणून तुला जिवंत ठेवतोय. आणि तू एकाही महिलाला त्यांनी हात नाही लावला. त्यांनी बाकीचं सर्व जे भेटेल त्याला जात विचारून, धर्म विचारून त्याला गोळ्या घातल्या. शिर्डी शहर काँग्रेसच्या वतीने मी या हल्ल्याचा, अमानवी हल्ल्याचा निषेध करतो आणि थांबतो.
बोलो भारत माता की! वंदे वंदे. काल जम्मू काश्मीर या ठिकाणी पहलगामा या पर्यटकां ठिकाणी जी घटना झाली, झालं तर काय, त्या ठिकाणी या जिहादी वृत्तीचे जे अतिरेकी या हरामखोरांनी त्या ठिकाणी आपल्या भारतातील जे पर्यटन ठिकाणी फिरायला गेलेल्या आपल्या भारतातील काही नागरिकावरती त्या ठिकाणी हल्ला केला. कसा? तर त्या ठिकाणी त्यांना कलमा वाचायला लावला. कलमा काय आहे तुम्हाला माहिती आहे का? कलमा काय आहे? अहो, तुमचा कलमा जेवढा श्रेष्ठ आहे तेवढा आमचे गीता सुद्धा आम्हाला श्रेष्ठ आहे. आमची गीता आम्हाला शिकवते, परंतु आम्ही त्याप्रमाणे वागतो का हिंदू? कोण आहे आपण हिंदू? त्या ठिकाणी जात विचारली जात नाही, भाषा विचारली जात नाही, परंतु धर्म विचारला जातो.
आणि हिंदू आहे म्हणून मारल्या जातं. आपला गुन्हा आहे का हिंदू म्हणून? या ठिकाणी हिंदुत्ववादी सरकार आहे. मी या ठिकाणी सांगू इच्छितो, माझे मित्र बोलले की या ठिकाणी पाकिस्तानचा हात असेल तर त्या ठिकाणी कारवाई झाली पाहिजे. मी सांगतो, हात नाही, त्यांच्या पाय घाला. त्या हरामी जिहादीच्या वृत्तींच्या या ठिकाणी हिंदू धर्माच्या नागरिकावरती जो अतिरेकी हल्ला झाला, त्या ठिकाणी फक्त या ठिकाणी महिलाही होत्या. यांना सिद्ध काय करायचंय? फक्त या ठिकाणी नागरिकांना मारलं, महिलांना सोडलं, यांना कुठेतरी दहशत निर्माण करायची आहे. या अशा वृत्तींना या ठिकाणी हिंदू धर्मातील नागरिकांनी या ठिकाणी सजग राहिलं पाहिजे. आज या ठिकाणी भारतामध्ये अनेक हल्ले होत आहे, पश्चिम बंगालमध्ये होत आहे, तो लांबचा विषय, परंतु आपल्या या ठिकाणी पण काही जिहादी उतरीचे आपल्या महिलावरती अत्याचार करताय, युवतींना या ठिकाणी त्या ठिकाणी दिशा या ठिकाणी बदलवताय. परंतु मी या ठिकाणी या सगळ्या नागरिकांना सांगितो, युवकांना सांगितो की यापुढे आपण सजग राहिलं पाहिजे आणि या ठिकाणी जे जे हल्ले होतील ते आपण हल्ले परतवले पाहिजे. आणि मी अमितभाई शहांना सांगितो आणि आदरणीय देशाचे पंतप्रधान, आम्ही तुमच्याकडे हिंदू म्हणून पाहिलेले आणि तुम्ही आमचे दैवत आहात. हिंदू म्हणून त्यांना त्या ठिकाणी अशा प्रकारे शिक्षा द्या की त्यांच्या बाबाचा त्यांना आठवलं पाहिजे की या ठिकाणी घरात घुसून त्यांचे मुर्दे पाडले पाहिजे. अशा जिहादींना अशाच प्रकारे शासन झालं पाहिजे. अशा प्रकारे मी या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.